नमस्कार. तर फायनली कॅनडामधली थंडी जाऊन आता स्प्रिंग सीझन आलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण कॅनडामध्ये whether you are strolling through High Park or exploring the streets of downtown Toronto, सगळीकडे तुम्हाला झाडं, फुलं अतिशय छान व्हायब्रंटली ब्लूम झालेली पाहायला मिळतील. त्यामुळे आम्हीसुद्धा चेरी ब्लॉसमचे हे स्टनिंग व्ह्यूज पाहण्यासाठी हाय पार्कला आलेलो आहोत. पण वीकडेला येऊनसुद्धा आज एवढी गर्दी पाहायला मिळाली. स्पेशली यूथ जनरेशन जास्त करून इंस्टाग्राम फोटोसाठीच आज जमले होते. मलासुद्धा इंस्टाग्रामसाठी फोटो काढायचा होता, बट गर्दी इतकी होती की एकसुद्धा झाड फोटो काढण्यासाठी रिकामं नव्हतं. फायनली कशीबशी मला एक जागा मिळाली, पण मला काही नवऱ्याने काढलेले फोटो कधी पटत नाही. शेवटी मीच माझे आपले स्वतःचे व्हिडिओ, सेल्फी काढत राहिली. बाय the way, एक गोष्ट चेरी ब्लॉसमची बऱ्याच जणांना माहिती नाही, ती ही की ही सगळी जी झाडं आहेत ही जपानच्या गव्हर्नमेंटने कॅनडाला 2001मध्ये ॲज अ फ्रेंडशिपचं सिम्बॉल म्हणून गिफ्ट दिलेली आहेत आणि ही झाडं दरवर्षी late April to early May या दरम्यानच ब्लूम होतात. त्यामुळे ही